निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
वझरे तळेखोल विर्डी मार्गावरील हळदीचा गुंडा येथील नदीवरती नवीन पुलाचं बांधकाम सुरू होतं. यासाठी पुलाच्या बाजूनं वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग काढण्यात आला होता. बुधवार व गुरुवारी दोन दिवस पडणाऱ्या पावसामुळे पर्यायी मार्गच वाहून गेल्याची धक्कादायक घटना गुरुवारी दुपारी घडली. वझरे ते तळेखोल विर्डी गावांना जोडणारा वझरे येथे हळदीचा गुंडा येथे नवीन पूल बांधण्याचं काम सुरू होतं. पावसाळ्यापूर्वी पुलाच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे तळेखोल विर्डी आई या गावात जाण्यासाठी पुलाच्या बाजूने दुसरा पर्यायी रस्ता काढण्यात आला होता. अचानक सुरू झालेल्या अवकाळी पावसानं त्या पर्यायी रस्त्यावरून पाणी वाहू लागलं आणि म्हणता म्हणता तो पर्यायी रस्ताच वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी घडला. त्यामुळे तळेखोल विर्डी या गावांचा संपर्क तुटल्यानं या गावातील लोकांचे मोठे हाल झाले आहेत. बाजारात व तालुक्याच्या ठिकाणी आदी कामांसाठी ये जा करणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल झाले. तसंच तळेखोल विर्डी गावातून तालुक्याच्या ठिकाणी आलेल्या नागरिकांना पुलाच्या दुसऱ्या बाजूला अडकून पडावे लागलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.